संपविले मोगलाईने, यादवीला संपविले मोगलाईने, मोगलाईला संपविले मराठेशाहीने, मराठेशाहीला संपवले पेशवाईने, पेशवाईला संपवले ब्रिटिशशाहीने आणि ब्रिटिशशाहीला संपवले माझ्या बाबासाहेबांच्या लोकशाहीने, बाबासाहेबांच्या लोकशाहीने. शूरवीरा शूरवीराची तलवार
हॅलो, चला खाली चला.
महाराची तलवार.
चला, ए चला भाऊ चला.
ऐका, आता भीमा कोरेगाव येत आहे.
ह्या टुपलामध्ये
अरे महाराची तलवार
चला, जे गायक नाही ते चला.
झाला का भाऊ?
ते चालले जातील आनंदाला. त्यांनी आता सांगितलं की मी उठून चालला जाईल. चला बाई, हो साहेब,
अरे शूरवीराची तलवार,
चला साहेब, मोठे साहेब,
जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. चेतन उदास कहते हैं, जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं, जिसने आकाश छू लिया उसे किसी दायरे की जरूरत नहीं. जाओ जाकर कह दो तुम उन मौका परस्तों से, जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं, सहारे की जरूरत.
हो साहेब चला. आदरणीय साहेब चला.
जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
मैंने नहीं बुलाया, अरुण को बुलाया मैंने.
माझा बाप नाही नाही तर पायाला चिमटाच काढला असता. आता असं रक्त सळसळलं असतं.
प्लीज प्लीज प्लीज, हा चला
किती आमदार साहेब रिक्वेस्ट करतायत.
प्लीज. अरे गाण्यात म- मजा नाही येत. तो गातोय ना, मनातून गातोय. मी मागच्या वेळेस पण त्याला बघितलं. तर तुम्ही थोडं सहकार्य करा. बाहेर ऐकतच नाही.
भीम के बेटे हैं, अच्छी चॉइस रखते हैं. भीम के बेटे कोण है? एवढेच बाबासाहेबांचे लेकर आहेत. आणि शेरनी कितनी आई है बाबा साहब के? आई है, हाँ.
चला ना,
भीम के बेटे हैं, अच्छी चॉइस रखते हैं. आज आपके सामने अपनी फरमाइश रखते हैं. आप तो पल में जय भीम करने की बात करते हो, हम आखिरी सांस तक जय भीम करने की ख्वाहिश रखते हैं.
हम अपनी सांस तक जय भीम करने की ख्वाहिश रखते.
गायला नाव देऊ का?
अरे पैगंबर भीम पैदा ना होता तो दलितों का कोई सहारा ना होता. पैगंबर भीम पैदा ना होता तो दलितों का कोई सहारा ना होता. अंधेरा अंधेरा था गमे जिंदगी में, हमें रोशनी का उजाला ना होता, हमें रोशनी नजारा न होता.
हमें रोशनी का कोई सहारा
नजारा.
नहीं होता. हमें रोशनी का उजाला न होता.
वंचित बहुजन आघाडी वैजयंतमाला सोन कांबळे यांच्या वतीने पाचशे रुपये आलेले आहेत या गीतासाठी. कारण का अरे शूरवीराची तलवार सुशा, अरे शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, अरे महाराची तलवार, अरे शूरवीराची तलवार, महाराची तलवार, अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे महाराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा. अरे महाराची तलवार तलवार तलवार, शूरवीराची तलवार तलवार तलवार, महाराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे शेंडी सकट काटा बाजीरावाचा तुरा. ऐका, अरे जगामध्ये घडली या लढाई भारी, अरे जगामध्ये घडली या लढाई भारी.
अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी. महेश सिद्धार्थ सोनकांबळे उर्फ गोट्या माझे बंधू यांच्या वतीने पुन्हा एकदा पाचशे रुपये आलेले आहेत. कारण का अरे जगामध्ये घडली या लढाई, अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी. अरे भीमा कोरे गावी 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 गावी. बाळासाहेब मसले यांच्या वतीने शंभर रुपये तलवारीच्या धारेसाठी आलेले आहेत. आणि आता धार बिलकुल बोतट करायची नाही, कारण का अरे या जगाचं नावच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असलं पाहिजे. कारण बाबासाहेबांच्या संविधानावरती देश चालतोय. मगाशी आमचे आदरणीय मार्गदर्शक विष्णूजी शिंदे यांनी सांगितलं की काही लोक जय भीम कसे करतात. <laughs> जय भीम जय भीम
आम्ही तुम्हाला बोलावलं नाही पोलीसवाले. जेवण खाऊन करा, आराम करा व्यवस्थित.
कसे जय भीम करतात? बंधूंनो, मला तुमच्याकडनं ऐकायचं आहे ठसकेबाज जय भीम. प्रकाश रामटेके अमरावती दोनशे रुपये. बोला जय भीम,
ते उभे राहायचं नाही, ते उभे राहायचं नाही.
जय भीम.
चला, मैंने बोला तुमको खड़ा नहीं रहने का यहाँ पे, तुमको भी इधर खड़े कोई रहने का नहीं है.
किती गोड वाटत. सरिता सावंत शंभर रुपये आलेले आहेत. ऐका,
कामाचे दाबायचे
कारण कसं कसं बाबासाहेबांचं संविधान चालेल तसं. बोला जय भीम. अरे माणसाला माणुसकीचा ओढा लागतो, मूर्ख माणसाला चपलाचा जोडा लागतो. अरे ज्याने लिहिले संविधान या देशाचे, मग जय भीम म्हणायला तुमच्या आईला काय? अरे भीमा कोरे गावी, अरे भीमा कोरे गावी.
ए चला फोटो आले, तुम्ही नंतर या, चला तुम्ही तिकडे.
अरे काय
अरे ते डिस्टर्ब करता यार, ते गाण्यात कशाला डिस्टर्ब करता तुम्ही?
झालं का प्रकाश भाऊ?
अरे आयले सांगून सांगून कुठून पांढरा कुठून आले वाटते.
का करायचं आता?
चेंबूर.
हो आता जिधर शिंदे शाही के आनंद शिंदे बैठे उधर तो यार हीरे चमकते ही रहेंगे ना, और क्या है. जिसके सबके घर में आनंद ही आनंद है और स्टेज पे भी आनंद है तो आनंद होते रहेगा.
मैंने वहां बोला आपको खड़ा नहीं रहने का,
झालं का? बोलू का?
तिथे उभं नाही राहायचा.
त्या बाबासाहेबांच्या समोर तिथे म- त्याच्यासाठी बोलून राहिलो. किती शिकले तुम्ही?
आणि म्हणून झालं का?
तुला ऐकाय
अरे जगामध्ये घडली या लढाई भारी, अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी. अरे भीमा कोरे गावी गावी गावी, भीमा कोरे गावी वाहिला रक्ताचा झरा. तिच्या आईला शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
एक मिनिट, एक मिनिट. पोलीसवाले साहेब, दहा वाजले नाही तरी तुम्ही आतापासून येऊन राहिले. तुम्हाला विनंती आहे, आजच्या दिवस आहे. We know the rules and regulation होत आहे.
जाता है तो वहां कोई नहीं जाता है. दिल्ली में संविधान जलाया जाता है, वहां कोई मुंह मारने नहीं जाता है. लेकिन यहाँ पे बाबा साहब के अनुयायी बहुत बड़े प्यार से बैठे हैं, उन्हें ही ये लोग कायदा सिखाने आते हैं. क्या बात है सर, वंस मोर.
कृपया विनंती आहे, दहा वाजले नाही तुम्ही असे डिस्टर्ब करताय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
परत या, परत या म्हणणार मी. तुम्ही म्हणायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत या, परत या, परत या.
डॉक्टर बाबासाहेब
साहेब तुम्ही परत या.
हे अधिकारी बघा, याने परत बोलवायचंय का?
ए सिंगम, खाली बस. खाली बस.
परत या, परत या, परत या, परत या. पुन्हा जन्म घ्या, जन्म घ्या, जन्म घ्या, जन्म घ्या. अरे जन्म घ्या, जन्म घ्या.
आणि काय म्हणायचं आहे
अरे परत या, परत या.
गजभिये साहेब? म्हणून काय म्हणायचं आहे, कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता. बंधुनो, कुदरती हवाओं का कोई भी दाम नहीं होता. अगर दिल में ना हो तो वो काम नहीं होता. फकत मतलब के खातिर जो भीम का नाम लेते हैं, जहां में उन कमीनों का कोई नाम नहीं होता, कोई नाम नहीं होता.
अरे जिला बरेली से पैसा आया है भाई, हमारे बरेली से भ-, हमारी मौसी आई है, जरा तालियां बजाए हो. क्या बात है, बरेली से आए हैं अभिवादन करने. दुनिया में हजारों लीडर, लेकिन लीडर में एक था बेडर, उसका नाम आंबेडकर. अंबादास सरवडे यांच्या वतीने शंभर रुपये आलेले आहेत. मंगळवेढा एकशे एक रुपये आले, धन्यवाद. आणि म्हणून अरे मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात.
नाव मी कोरलं या हे इतिहासात.
नाव आम्ही कोरलं आहे इतिहासात, नाव आम्ही कोरलं आहे इतिहासात.
अरे मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात.
मर्दाची औलाद आहे ना. पहा सगळे, जहाँ पे आनंद शिंदे बोल दिए वहां पे विषय खत्म होता है और चालू रखेंगे. दहाच्या पहिला कार्यक्रम बंद नाही होणार, सगळ्यांनी समजून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात.
अरे नाव मी कोरलं या हे इतिहासात.
कोरलं आहे इतिहासात, नाव आम्ही कोरलं आहे इतिहासात.
रणस्तंभ साक्ष साक्ष साक्ष, रणस्तंभ साक्ष. बाबासाहेब मानवंदना देण्यासाठी त्या भीमा कोरेगावला जात असत. आणि म्हणून अरे रणस्तंभ साक्ष सुनील वंदन वीरा, अरे रणस्तंभ साक्ष, अरे सुनील वंदन वीरा, तिच्या माईला शेंडी सकट कापला बाजीरावा. महाराची तलवार,
महाराज तलवार, महाराज तलवार,
शूरवीराची तलवार.
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार.
हात पुढे करा, हात पुढे करा सगळ्यांनी, हात पुढे करा. तलवार ही तलवार, मी जसं करल तसं फिरवायची बरं का. अरे महाराची तलवार,
अरे महाराज तलवार,
महाराची तलवार, महाराची तलवार, महाराची तलवार,
महाराची तलवार, महाराची तलवार.
अशी फिरली गरगरा, त्याच्या आईला शेंडी सकट कापला बाजीराव.
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
जय भीम.